नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बारामतीचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. आजची तारीख आहे एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस, वार आहे गुरुवार. तर सर्व प्रकारच्या वेलेल्या, वेला झालेल्या पार्ट्या, गाभणच्या अशा सर्व प्रकारच्या गायी पाहणार आहोत, सर्व जातीच्या पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जे प्रमुख बाजार आहेत त्यांचे चालू बाजारभाव पाहता येतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पाहू शकता पहिल्यांदाच हे गाय साडात वगैरे अंतर ठेपायला वगैरे चांगले आहे. दाताला कसे आहे मामा?
चार जात.
चार दात आहे. काय किंमत सांगताय?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार. द्यायचं घ्यायचं काय?
देऊ सत्तर पर्यंत.
सत्तर पर्यंत का? मोबाईल नंबर सांगा बरं.
पंच्याण्णव सत्तर एकाहत्तर एकोणतीस एकोणतीस.
पंच्याण्णव सत्याहत्तर एकाहत्तर एकोणतीस एकोणतीस. व्यापार ना व्यापार आहे. चालतं. गाव कोणतं आपलं?
सावळ.
रुई सावळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकताय गाय कशी आहेत. चला तर आता दुसरी गाय आपण कव्हर करू. तर पाहू शकता मित्रांनो, या गायचा आता चालूला व्यवहार चालू आहे. तर गाय पाहू शकताय तुम्ही, धाडाला वगैरे ठेप्याला तुम्ही. कधी वेलेले?
रात्री
काय किंमत सांगताय?
एक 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 पस्तीस.
एक पस्तीस. द्यायचं घ्यायचं काय? मोबाईल नंबर सांगा आपला.
सत्त्याण्णव झिरो नऊ एकोणीस पंधरा.
सत्त्याण्णव सदुसष्ट झिरो नऊ एकोणीस पंधरा. गाव कोणतं आपलं? शेळगाव. तर तुम्ही पाहू शकता गाय ठेप्याला वगैरे. तर त्या ठिकाणी नोट चालू आहे, व्यवहार चालू आहे या गायचा. चालतंय. कितीपर्यंत मागणी आहे तरी?
लाख.
लाखाला मागतात का? चालतंय, ठीक आहे. होडा. तर पाहू शकता ज्यांच्या जर्सी ब्रीडसाठी कमेंट येतात तर त्यांच्यासाठी ही जर्सी गाय आपण कव्हर करतोय. किती दिवसाची गच्ची आहे?
ही दहा बारा दिवस.
दहा बारा दिवसाची आहे. किती पेले मागच्या आता?
सोळा सतरा लिटर दिले बघा.
सोळा सतरा लिटर. काय किंमत सांगता?
तिचं आम्ही पन्नास हजार सांगतो.
पन्नास हजार. द्यायचं घ्यायचं?
हा पंचेचाळीस पर्यंत.
मोबाईल नंबर सांगा आपला.
त्र्याण्णव त्र्याहत्तर सत्तावन्न एकसष्ट तेहतीस.
त्र्याण्णव त्र्याहत्तर सत्तावन्न एकसष्ट तेहतीस. गाव कोणतं आपलं?
मारगाव.
शे शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी आहे. नाव काय आपलं?
नितीन एकनाथ चव्हाण.
नितीन एकनाथ चव्हाण. तर मागच्या हाताला सोळा लिटर दूध पिलेला आहे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. तर किंमत पण व्यवस्थित वगैरे सांगितलेली आहे आणि गिरायक पण तिथं चालू आहे, नोट चालू आहे त्यांची.
हो गावते कडेचे.
अजून पुणे उभा.
तर नुकतीच दाताला जुळलेले, म्हणजे दुसरं किंवा तिसऱ्या वेथीचं धरू शकता आपण. तर दुसरी गाय आता कव्हर करू. तर पाहू शकताय शिंगडी गाय आहे, खाली ठेप्याला वगैरे चांगले पाहू शकता तुम्ही. तर ह्याची किंमत वेत वगैरे जाणून घेणार आहोत. दाताला कसं आहे? सहा दात आहे. दुसऱ्यांदा किती चाललंय पहिल्या दाताला? बावीस लिटर. काय किंमत सांगताय? किंमत पंच्याहत्तर हजार. द्यायचं घ्यायचं? मोबाईल नंबर सांगा बरं आपला. शहात्तर वीस त्र्याण्णव सत्याऐंशी पंच्याण्णव. गाव कोणतं आपलं? तर गाव सावळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. नाव काय आपलं? सोनू आटोळे. चालतं, ठीक आहे. तर पाहू शकताय ज्यांच्या मंडपातील गायींसाठी कमेंट येतात तर त्यांच्यासाठी ही चांगली टॉपची गाय आपण पाहू शकतोय. तर ह्याची किंमत, वेत, दात वगैरे सगळं जाण माहिती जाणून घेणार आहोत. जाऊ. होय, दाताला कसं आहे?
ही चार दाते, ती आदत आहे.
आदत आहे ही चार दात. काय किंमत सांगताय हे चार दातची?
सांगायला एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस. द्यायचं घ्यायचं काय होईल?
समोर आल्यावर कमी होईल.
मोबाईल नंबर सांगा बरं.
अठ्ठ्याण्णव बावीस बारा सत्याहत्तर ब्याण्णव.
अठ्ठ्याण्णव बावीस बारा सत्याहत्तर ब्याण्णव. गाव कोणतं आपलं?
जारगडवाडी, प्रशांत निकम.
जारगडवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. प्रशांत निकम आपलं नाव आहे का?
हो.
चालतंय, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. ही दावण सगळी आपलीच आहे का? चालतंय, ठीक आहे, ओके.
काय देख रे तू?
तर पाहू शकता दुधावर गाय आहे. तर ज्यांना दुधाची पार्टी गाय पाहिजे तर त्यांच्यासाठी ही गाय. दूध किती आहे चालू?
बारा बारा हजार.
बारा.
बोल.
काय किंमत सांगता?
हा,
तीस हजार सांगायचे.
तीस हजार. द्यायचं घ्यायचं काय?
काय गिरायकाकडे?
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
पंच्याहत्तर सतरा झिरो सात शहाण्णव शहाण्णव.
पंच्याहत्तर सतरा झिरो सात शहाण्णव शहाण्णव. गाव कोणतं आपलं?
सपकावाडी.
सपगाववाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. वेत किती आहे?
तिसरं होतं.
तिसरं वेत आहे. चालतंय, ठीक आहे. घरी गिरायक आल्यावर पिऊन द्याल का दूध तेवढं? चालतंय, ठीक आहे. तर पाहू शकता गाभण चेकचे आहेत का दोन्ही पण? किती किती महिन्याचे आहेत? चार चार महिने. दूध किती ह्यांना? एक किला दहा लिटर, एक किला बारा लिटर. दाताला काय शिल्लक वगैरे आहेत का नाही? चार दात आणि सहा दात. काय किंमत सांगताय मामा? मालक तिकडे नोट चालू आहे. झाला व्यवहार झाला? कशी झाली हे?
ही जोडा एक दहाला.
एक दहाला जोडा दिला पंचावन्न हजार रुपयाच्या भावानं. तर हा जोडा दिलेला गाय पाहू शकताय. दडाला वगैरे दांडग्या मोठ्या गाय आहे. तर मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
त्र्याण्णव झिरो सात
त्र्याण्णव झिरो सात एक्क्याऐंशी चौसष्ट छप्पन. गाव कोणतं आपलं? लासूरने. शेतकऱ्यांनी घेतला व्यापाऱ्यांनी? शेतकऱ्यांनी. शेतकरी कुठला आहे? जळगाव सुपे. चालतंय. तर पाहू शकता हे मालक आहेत. नाव काय आपलं?
सस्ते.
सस्ते. गाव कोणतलं तुमचं?
बारामतीचा अंजनगाव.
बारामतीच आहे का?
हा हा.
तुम्ही जोडा घेतला? बर चालतंय, ठीक आहे. पाहू शकता. नाव काय आपलं?
बाळासाहेब सस्ते.
बाळासाहेब सस्ते. चालतं. कितीला झालाय जोडा? जोडा कितीला झाला?
एक दहा.
चालतंय, ठीक आहे, ओके. दाताला कसे आहे ग? तर दाताला दोन दात आहे. तर त्याची किंमत वेळ सगळे आपण जाणून घेणार आहोत.
पाहू व्यापार होय तो करते का?
काय किंमत काय सांगताय?
ऐंशी हजार.
ऐंशी. द्यायचं घ्यायचं काय? द्यायचं घ्यायचं फायनल पासष्ट.
पासष्टला देऊ.
मोबाईल नंबर सांगा आपण.
आता मोबाईल नंबर पाठ नाही घेऊ असे.
पाटणार आहे. चालतंय, ठीक आहे. गाव कुठलं आहे आपलं?
डायगाव,
दहीगाव, तालुका?
तालुका सोलापूर.
तर पाहू शकता तुम्ही. तर दुसरे गाय आपण कव्हर करू.
ती पार्टी मोठी होय.
तर पाहू शकता चार महिन्याचे गाभण तपासून. दूध किती आहे चालूला? दहा लिटर. पिऊन द्या ना गिराक आल्या. दाताला कसे? कडदात. काय किंमत?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. द्यायचं घ्यायचं काय होईल?
काय देऊ कमी जास्त करून यावा.
Mobile number.
अठ्याहत्तर एकवीस झिरो तीन सहासष्ट त्र्याण्णव.
गाव कोणतं आपलं? फलटण, तालुका फलटण, जिल्हा सातारा. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर व्यवहार चालू आहे त्या ठिकाणी.
राम राम.
तर दुसरे आपण कव्हर कर करू. तर अजून एक सूचना आहे की खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर समोर समोर सर्व गोष्टी तपासून मगच खरेदी करा, नाहीतर तुमची फसवणूक पण होऊ शकते. तर पाहू शकता या गाईची आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर कासाला वगैरे अजून कच्च्या लागल्यानंतर चांगली दिसेल. किती दिवस बाकी आहेत अजून?
दहा दिवस आहे.
दहा दिवस आहेत का? किती वेळ तिथं किती पिले मागच्या आता?
तिसऱ्यांदा आहे खाली. सव्वीस सत्तावीस लिटर.
सव्वीस सत्तावीस. काय किंमत सांगताय?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी. द्यायचं घ्यायचं काय?
सत्तर हजार आलं की द्यायची.
मोबाईल नंबर सांगा आपला.
अठ्ठ्याण्णव साठ सदुसष्ट सतरा शहात्तर.
अठ्ठ्याण्णव साठ सदुसष्ट सतरा शहात्तर. गाव कोणतं आपलं?
सराफोड.
सरापवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. लागल्यानंतर गाय अजून चांगली दिसेल. चालतं, ठीक आहे. दोन दात आहे. तर दोन दात कालवड आहे. एक लाख पंधरा हजार रुपयाला दिले असं म्हणतायत. तर पाहू शकता कालवड.
कधी विले हे काय?
एक डबल.
काल रात्री झार वगैरे पडला का सगळा?
हा,
झार वगैरे पडला का सगळा?
सगळाच क्लिअर.
दाताला कशी?
दाताला साईज आहे.
साधा. किंमत काय सांगता?
एक लाख
एक लाख. द्यायचं घ्यायचं काय?
नव्वद पर्यंत.
नव्वद. पण मोबाईल नंबर सांगा आपला.
नव्वद शहाण्णव झिरो नऊ अठ्ठ्याण्णव पंचावन्न.
नव्वद शहाण्णव झिरो नऊ अठ्ठ्याण्णव पंचावन्न. गाव कोणतं?
आसू.
आसो फलटण. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता, पाहू शकता. तर मित्रांनो, बारामतीचा आजचा गाय बाजार आपण इथेच थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण हा शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या बाजाराची चालू मार्केट रेंज पाहता येईल. तर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.